ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अत्याचार झालेल्या लेकीला न्याय द्यायची वेळ आली तेव्हा जाऊ दे मरू दे तिला म्हणत अत्याचाराला पाठीशी घालण्याइतकी मस्ती आव्हाडांच्या अंगात आली आहे. एरवी मीडियासमोर सोंग आणून महिला सुरक्षेच्या गोष्टी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचे पीडित महिलांविषयीचे खरे मत आणि खरी नियत आता लपून राहिलेली नाहीये. काय म्हणाले होते जितेंद्र आव्हाड, पाहुयात.
मला?
एक मिनिट, साहेब बोलतो त्यांना. हॅलो,
हां साहेब बोला.
कोण?
पुजारी मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते शरद पवार साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मागायला आलेली आहे.
अरे भोसडात गेली ती.
हा साहेब,
काहीतरी करतो नको ते उद्योग बेंच.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलेलं आहे.
त्याचा मालक बिला टी सिरीजचा मालक आहे तो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजावतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको. त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
आत्महत्या करायला चाललेल्या मुलीला ती पोरगी मरू दे, मला काही घेणं देणं नाही असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. अशा प्रकाराची अनेक आक्षेपार्ह विधाने जितेंद्र आव्हाड यांनी केली आहेत. म्हणायचं झाले तर ही मस्ती काही नवीन नाहीये. याआधीही आव्हाडांवर एका महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल आहे. पण एरवी महिला सुरक्षेवर प्रवचन देणाऱ्या सुप्रिया सुळे, कॅमेरासमोर येऊन नौटंकी करणारे जयंत पाटील आणि रोहित पवारांसारखे नेतेसुद्धा आव्हाडांनी जे शेण खाल्लंय त्यावर गप्प आहेत. राजकीय स्वार्थासाठी आव्हाडांना आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या या नेत्यांचं ढोंग आज साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. जितेंद्र आव्हाडांच्या या भूमिकेचा सर्व पक्षांनी चांगला समाचार घेतलाय. बघूयात काय म्हणाले ते नेते.
असण्याची शक्यता आहे, कारण त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल साहेबांचं नाव घेतलंय, पवार साहेबांचं नाव घेतलंय आणि टी सिरीजच्या मालकाचं नाव आहे. मुळात हे प्रकरण खूप गंभीर आहे. हा मल्लिकार्जुन पुजारी ज्याचं नाव घेतलं गेलेलं आहे त्या ऑडिओ क्लिपमध्ये, हा मल्लिकार्जुन पुजारी कोण आहे? तो NCPचा कार्यकर्ता आहे का? असेल तर त्याची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे जगासमोर आलं पाहिजे, याची चौकशी व्हावी. बरं, असंही माझं म्हणणं नाही की ती ऑडिओ क्लिप खरीच आहे किंवा खोटी आहे किंवा काय, याची पूर्णपणे पडताळणी ही पोलिसांनी केली पाहिजे. या क्लिपमध्ये जे कोण पात्र आहेत दिसत आहेत, हे कोण पात्र आहेत याची तर सत्यता पडताळू शकता ना.
महाविकास आघाडीच्या लोकांच्या असे काही ऑडिओ क्लिप, उदाहरण संजय राऊतची एक महिलेला शिवी देत असताना, आदित्य ठाकरेचे दिशा सालियन प्रकरण, आता या आपल्या आव्हाडांचं ह्या पद्धतीचे क्लिप मीही ऐकले, हेच त्यांची खरी चारित्र्य आहे. हे आम्हा लोकांना जे काही आरोप बदलापूर आणि ह्यावर करतायत ना, ह्यांचे पहिले कॅरेक्टर तपासा पहिले. हे घरात घेऊन घेण्याचे लायकीचे नाही आहेत.
या सडक्या मानसिकतेमुळेच गुन्हेगारांची हिंमत वाढते. पण आव्हाडांसारख्या नेत्यांना वठणीवर कसं आणायचं हे या महाराष्ट्राला नीट माहिती आहे. Bureau report, Thane.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.